पहूरसह परिसरात पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा तडाखा. पहूरसह परिसरात अवकाळी पावसाची सर्जिकल स्ट्राईक. पहूरसह परिसरात गेल्या मंगळवार दिनांक 6 रोजी विजांच्या कडकडाटांसह वादळी वारा व काही ठिकाणी गारपिटीसह अवकाळी पावसाचा तडाखा बसला होता. या अचानक आलेल्या वादळी पावसामुळे शेती पिकांसह घरांचे मोठे नुकसान झाले. अनेक ठिकाणी विजांच्या तारा तुटल्या, त्यामुळे अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला होता. आज दुपारी 3 ते 3:15 वाजेच्या दरम्यान पुन्हा एकदा पहूरसह परिसरात अवकाळी पावसास जोरदार सुरुवात झाली. एकीकडे भारत आणि पाकिस्तानची युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असताना पहूर येथे पुन्हा एकदा अवकाळी पावसाची सर्जिकल स्ट्राईक होताना दिसून आली. आज दुपारी 3 ते 3:15 वाजेच्या दरम्यान सुसाट वाऱ्यासह विजांच्या कडकडाटांसह जोरदार पाऊस सुरू होता. दरम्यान अनेक ठिकाणी नाल्यांनाही प्रचंड पूर आल्याचे दिसून आले. नाल्याही ओसंडून वाहताना दिसून येत होत्या. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.